तर आता बदलापूर प्रकरणी अजित पवारांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. नराधमांना कडक शासन झालं पाहिजे, पुन्हा असं करायचं धाडस नाही झालं पाहिजे, केंद्राकडे कायद्याची शिफारस करणार असं अजित पवारांनी म्हटलेलं आहे. मुलींकडे बघण्याचा दृष्टिकोन देखील बदलला पाहिजे असं देखील अजित पवार यांनी म्हटलेलं आहे.
मी यावेळेस ठरवलेलं आहे की आपल्याला जे काही वाटतं त्याबद्दल बोलायचं, त्या संदर्भामध्ये बाकीचं कुणाला जे काही बोलायचं असेल ते बोलतील. असल्या ह्या नराधमांना अतिशय कडक कडक इतकं कडक शासन दिलं पाहिजे की पुन्हा त्यांना अशा गोष्टी करण्याचं धाडसच होता का नाही. एवढं कडक शासन दिलं पाहिजे की पुन्हा असलं काही करण्याच्या स्थितीत ते राहिलेच नाही पाहिजे. म्हणजे कसलं शासन दिलं पाहिजे बघा.